नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या जमिनीची मोजणी आपण घरच्या घरी कसं करू शकता हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. उदाहरणार्थ हे तुमचं एक शेत आहे. या शेताची आपल्याला चारही बाजूची मोजणी फुटामध्ये करून घ्यायची आहे. चारही बाजूची लांबी आपल्याला एकसारखी येईलच असं नाही. उदाहरणार्थ ही बाजू आली पाचशे फूट, ही पाचशे साठ फूट, ही चारशे ऐंशी फूट आणि ही चारशे वीस फूट. तर आपल्याला याचं एकरमध्ये, हेक्टरमध्ये आणि गुंठ्यामध्ये कसं गुणोत्तर काढायचं हे नीट बघा. हे जे आपल्याला समोरासमोरील बाजू आहे पाचशे आणि पाचशे साठ आणि चारशे ऐंशी आणि चारशे वीस याचा आपल्याला सरासरी काढायची आहे. तर सर्वप्रथम या पाचशे आणि पाचशे साठची बेरीज करायची आहे. पाचशे पाचशे आणि पाचशे साठ बरोबर एक हजार साठ आणि यासुद्धा दुसऱ्या बाजूची सुद्धा आपल्याला बेरीज करायची आहे, म्हणजेच चारशे ऐंशी प्लस चारशे वीस बरोबर नऊशे. हे जे आपले एक हजार साठ नऊशे हे जे गणित आलेलं आहे याला आपल्याला दोन न भागाकार करायचा आहे. एक हजार साठ भागिले दोन बरोबर पाचशे तीस आणि नऊशे भागिले दोन बरोबर चारशे पन्नास. हे जे आपले पाचशे तीस आणि चारशे पन्नास आलेलं आहे याचे आपल्याला गुणाकार करायचा आहे. पाचशे तीस गुणिले चारशे पन्नास बरोबर दोन लाख अडतीस हजार पाचशे. हे जे आपलं उत्तर आलेलं आहे दोन लाख अडतीस हजार पाचशे, याने आपल्याला याला आपल्याला एक हजार एकोणनव्वदनं भागाकार करायचा आहे. हे बघा, दोन लाख अडतीस हजार पाचशे भागिले एक हजार एकोणनव्वद. हे जे एक हजार एकोणनव्वद आहे हे एक गुंठ्याचं क्षेत्रफळ आहे. तर एक हजार एकोणनव्वदनं भागाकार केल्याच्या नंतर आपल्याला उत्तर आलेलं आहे दोनशे एकोणावीस पॉईंट झिरो झिरो. हे जे दोनशे एकोणावीस हे उत्तर आलेलं आहे हे आपलं गुंठ्यामध्ये उत्तर मिळालेलं आहे आपल्याला. हे क्षेत्रफळ दोनशे एकोणावीस गुंठे आहे. दोनशे एकोणावीस गुंठे म्हणजेच दोन हेक्टर एकोणावीस गुंठे. हे जे आपलं उत्तर मिळालेलं आहे, असं आपण आपल्या शेताचं सुद्धा तुमच्या स्वतःच्या शेताची सुद्धा तुम्ही मोजणी करू शकता. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि इतर शेतकऱ्यांना सुद्धा हा व्हिडिओ नक्कीच पाठवा, म्हणजे त्यांचा सुद्धा आपल्याला फायदा करता येईल.